निशांत शेटची गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक वीस सुटला आणि वीस मध्ये एक बाद झाला. पाच जण पाहतायत, पाच जणात आता लढत चालू आहे. कोण होतोय विसाव्या गटामध्ये सेमीसाठी पात्र? खेळ दुशाचा आहे. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. लढत झाली, निकाल पुन्हा एकदा गेला व्हिडिओ शूटिंग मध्ये. चला एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक, चला गाड्या येऊ द्या, येऊ द्या गाड्या पटपट.
आता सुंदर अशी गाडी पळाली, बाजीची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी या बाजी बैलाचे मालक निशांत सेठ चिपळूण यांच्याकडून सुंदर गाडी आणि ड्रायव्हरने ड्रायव्हरला पाचशे रुपयेचं ऑनलाईन बक्षीस आहे, तिकडेच घ्या.
गट क्रमांक वीस चा निकाल, वीस चा निकाल आहे. वीस मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्यासाठी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न राजाबाबा भोसले सरपंच जंक्शन हिंद केसरी शाकीर.